नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बटाटे वडे करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी 1 किलो बटाटे घेतलेले आहेत. त्यांना असे मध्ये चिरे देऊन मी 1-2 शिट्या करून कुकरला उकडून घेतलेले आहेत. त्याला आपल्याला सोलून घ्यायचे. त्याच्यासाठी आपण मसाला तयार करणार आहोत. 1 चमचा मी धणे घेतलेले आहेत, त्याच चमच्याच्या मापाने अर्धा चमचा बडीशेप आणि अर्धा चमचा जिरं, एक 7 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत. तुमच्या जर छोट्या असतील तर 10 ते 12 घ्यायच्या. एक 10 ते 12 हिरव्या मिरच्या आहेत तिखटवाल्या, जसे तुम्हाला तिखट पाहिजे असेल त्याप्रमाणे. ह्याचा आपल्याला मिक्सरला ठेचा करून घ्यायचा आहे. आपला हा ठेचा तयार झालेला आहे. जास्त बारीक नाही आणि जास्त जाडाही नाही, असं चालू बंद चालू बंदमध्ये याला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. इथे बटाटे ते सोलून मी असे मॅश करून घेतलेले आहेत. एकदम बारीक असे करायचे नाहीत, हातानेच कुस्करायचे त्यांना. आपण याची आता भाजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. असं पसरट भांडं घ्यायचं, म्हणजे भाजी आहे ना ती आपल्याला चांगली मिक्स करायला जमते. त्याच्यामध्ये मोठे 2 चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तेल तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की 1 चमचा आपल्याला राई घालायची आहे. राई आहे ती चांगली व्यवस्थित अशी आपल्याला फुलू द्यायची आहे. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, छोटा अर्धा चमचा हिंग. गॅस बारीक करायचा आणि आपला हा ठेचा घालायचा. असा ठेचा घातला ना की बटाटे वडे खूपच टेस्टी होतात. त्याला चांगलं मिरची पण लागते व्यवस्थित अशी. त्याला आपल्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. मसाला तेलामध्ये चांगला व्यवस्थित असा परतून झाल्याच्या नंतर छोटा 1 चमचा हळद घालायची आहे. हळद आहे ती पण आपल्याला त्याच्याबरोबर काही सेकंद अशी परतून घ्यायची. त्याच्यामध्ये आपली ही बटाट्याची भाजी घालायची. बटाटे जास्त जाडे पण ठेवायचे नाहीत आणि जास्त एकदम बारीक पण करायचे नाहीत, पण चांगले व्यवस्थित असे कुस्करून घ्यायचे. त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तुम्ही जर ह्याच्या आधी कधी शेंगदाण्याचं कूट घातलं नसेल ना तरी नक्की एकदा घालून बघा, खूप टेस्टी होतात. शेंगदाणे भाजायचे आणि सोलून त्याला खलबत्त्यामध्ये मी वाटून घेतलेले आहेत. 1-2 चमचे आपल्याला शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं, कोथिंबीर पण घालायचं आणि ह्याला आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला आपल्याला चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना तुम्हाला जर एखादं बटाट्याचं फोड मोठं दिसलं तर असंच आपण पलित्यानेच त्याला असं कुस्करून घ्यायचं आहे. त्याच्यावरती झाकण ठेवायचे आहे. गॅसची फ्लेम लो टू मिडियम करायची आणि अधूनमधून मिक्स करत याला एक 5 मिनिटं आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. एक 7 ते 8 मिनिटं ही भाजी आहे ती मी चांगली व्यवस्थित अशी परतून घेतलेली आहे. गॅस आहे तो आपल्याला बंद करायचा आणि थंड होऊन द्यायची. भाजी आपली आता थंड झालेली आहे, त्याचे आपण वडे बनवून घेऊया. तुम्हाला जेवढे मोठे वडे करायचे असतील ना तेवढे तुम्ही गोळे करून घ्यायचे आहेत आणि त्याला चांगलं व्यवस्थित असं प्लेन करायचं आहे की त्याला थोडासा असा प्रेस करायचा. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपण सर्व वडे आहेत ते एकसाथ करून घ्यायचे आहेत. वडे आहेत ते मी बनवून घेतलेले आहेत. आता आपण त्यांना फ्राय करणार आहोत. हे वडे बनवण्यासाठी आपण बॅटर तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी 1.5 कप चण्याचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे बेसन पीठ.
त्याच्यामध्ये छोटा 1 चमचा हळद घालायची आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. आपण भिजवल्याच्यानंतर वाटलं तर परत मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून ह्याला आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पिठाची गुठली राहणार नाही या पद्धतीने आपल्याला ह्याला भिजवून घ्यायचं आहे. त्याला आपल्याला चांगलं व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. फेटून घेतल्याच्या नंतर पीठ आहे ना ते पण फ्लफी होतं आणि बटाटे वडे आहेत ना ते मऊसूत पण होतात आणि चांगले फुलतात पण. ते आपल्याला चिमूटभर असा खायचा सोडा घालायचा आहे. तुम्ही नाही घातलात तरी पण चालेल, कारण आपण फेटले ना तर बटाटे वडे आहेत ते चांगले मस्त असे फुलतात ते. त्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. वडे तळण्यासाठी इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची. त्यातला एक गोळा घ्यायचा आणि पिठामध्ये आपल्याला घोळवायचा आहे. हे पीठ आहे ना जास्त घट्टही करायचं नाही आणि जास्त पातळही करायचं नाही आणि असं तेलामध्ये सोडायचं. त्याच पद्धतीने दुसरा पण घ्यायचा. सर्व साईडने व्यवस्थित असे आपल्याला शेकवून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची. अशा पद्धतीने आपण सर्व वडे आहेत ते करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपले सर्व वडे आहेत ते तयार झालेले आहेत. या वड्याबरोबर खाण्यासाठी इथे एक चटणी बनवलेली आहे. जे वडे तळताना त्याचा कुस्कूर येतो ना त्याच्यामध्ये लसूण, मीठ आणि घरचा लाल मसाला घालून ही चटणी बनवलेली आहे. हिरव्या मिरचीची चटणी बनवलेली आहे. मिरची, कोथिंबीर आणि ओलं खोबरं आणि लसूण घालून. हे पावलाशी हिरवी चटणी लावून घ्यायची. त्याच्यावरती ही लालवाली आपली चटणी टाकायची. थोडासा कांदा घालायचा आणि आपला बटाटा वडा वडापाव खाण्यासाठी तयार.
वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.